आज होनाळी पण आहे, तर इथं 15 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला एक महिन्यापूर्वी शाळवाचा प्लॉट आहे हा. एक महिन्यापूर्वी याला आपण फवारणीसाठी ऑल इन वन दिलेलं आहे. तर त्याचा काय रिझल्ट आला ते बघायसाठीच आज आपण इथं आलेलो आहे. तर हा तुम्ही प्लॉट बघू शकताय आधी सगळा पूर्ण. दुपारचे नाही म्हणजे 3-3:30 वाजलेत तरीसुद्धा उन्हाचा एवढा तडाखा खरं तुम्ही तेज ह्या शाळवाचं पानाचं बघू शकताय, काळोखी बघू शकताय. तर आज आपण ह्या शेतकऱ्यांच्याकडे आहे. ह्यांचं नमस्कार साहेब, आपलं नाव?
हां, बरं. सचिन भाऊसो वाडकर.
गाव?
होन्नाळी.
बरं, आज हा आपला जो शाळू आहे हा किती दिवसाचा आहे?
तो बरोबर महिन्याचा आहे बघा.
एक महिन्याचा आहे.
होय होय.
ह्याला तुम्ही आपली ऑल इन वनची किती फवारणी केल्यात?
एकच फवारणी घेतली.
एक फवारणी घेतली. हां
आणि लहान असते वेळी उगाच एक पंप फवारला होता.
हां
हां, त्यानंतर एवढं हे सुधारले.
हां हां
मला वाटत नव्हतं की एवढा येईल, तरी पण चांगला रिझल्ट आला आहे.
हां
म्हणून मी सगळ्या ऊसाला सुद्धा भुईमुगाला सुद्धा घेतलं.
हां
भुईमुग सुद्धा एवढा भारी आहे माझा, बघण्याजोगा आता.
हां.
म्हणजे एवढा दिसत नव्हता तो, तो आता चांगला दिसायला.
बरोबर. म्हणजे पहिल्यांदा एकदम बारीक उगवल्यानंतर एकदा मारलं, त्याच्यानंतर 15 दिवसानंतर परत तुम्ही एक फवारणी दिली.
हां हां, एकच फवारणी केली.
म्हणजे आता हा एक महिन्याचा पूर्ण शाळवाचा प्लॉट आहे तुमचा हा.
हो.
ह्याच्या आधी ह्याच्यामध्ये असा तुम्हाला कधी पीक येत होतं का असं?
नाही नाही, कधी झालं नाही.
बरं, ह्याच्यामध्ये आणि काय तुम्ही म्हटला की ह्याच्यात कोथिंबीर घातली होती.
कोथिंबीर आहे की, कोथिंबीर आहे, भाजी आहे. मी कोथिंबीर तुमच्या औषधाचे पैसे काढले.
बरं, ती म्हणजे कोथिंबीर विकून औषधाचे पैसे निघाले.
होय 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 होय, काढले काढले.
आता जर तुम्ही बघू शकता एवढा मोठा शाळू आहे, खरं ह्या शाळवामध्ये जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर एवढं तेज आहे या कोथिंबीरला. हे बघा, ही अशी खाली कोथिंबीर आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, पूर्ण शाळवामध्ये आहे, अशी राहीत बी नाही, एवढा याचा शाळू वर आहे. खरं कोथिंबीरला तुम्ही तेज किंवा त्याचं हे बघू शकताय. खाली कोथिंबीरचे जे खालचे देठ आहेत ती सुद्धा किती जाडीचे आहेत बघा, याचे तेजसुद्धा बघा. परत अजून तुमचं ह्याच्यामध्ये तीळ
ते आहे की, ते पण खायच्या बाजूला आहे बघा. त्या एकच पंप फवारला होता, ते आता फुलला आहे.
हां, तर चला तीळ बघूया चला.
मग हो,
तर आज हा हिने इकडच्या बाजूला तीळसुद्धा केलेला आहे. तर तुम्ही हा तीळ बघू शकताय. तिळामध्ये सुद्धा एवढं तेज आलेलं आहे की अफलातून तिळाला रिझल्ट आलेला आहे. तर ह्याला काय केलं होतं तुम्ही?
ह्याला एकच फवारणी केली हा.
मध्ये जर तीळ बघितला तुम्ही तर आज तिळाला सुद्धा त्यांनी मारले, तिळाला सुद्धा रिझल्ट फास्ट आला यांचा.
होय,
हे वापरून समाधानी आहे का?
समाधानी आहे की.
पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल याच्याबद्दल?
प्रत्येकाला घ्या म्हणतोय आम्ही एवढंच, कारण का लागवडीचा मात्रा पण कमी द्या लागतोय.
ह्याला लागवड काय पडलीच नाही,
लागवड काय नाही, पण लागवड काय वापरा नाही बघा अजिबात, तेवढंच वापरल्या म्हणा.
नाही तरीसुद्धा तुझा तुम्ही प्लॉट बघू शकताय. हा प्लॉट एक नंबर आलेला आहे. याला एक फवारणी केलेली आहे तर रिझल्ट खूप छान आलेला आहे. तर तुम्ही वापरून समाधानी आहे.
हाय हाय.
तुम्ही ऑल इन वन हे टॉनिक शाळवाला तिळाला वापरलं, त्याचा रिझल्ट घेतला. मुलाखत दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.